सांगली मिरज येथील समतानगरमधील जागेच्या व्यवहारात चाळीस लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी डॉक्टर इब्राहिम नायकवडी यांना अटक करून कडक कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन अशोक मासाळे यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांना दिले आहे. तात्काळ कारवाई करा, अन्यथा आंदोलन करू असा इशाराही यावेळी मासाळ यांनी दिला आहे.
मी अशोक मासाळे, राहणार टिंबरिया, सांगली. अ, नायकुडी दाम्पत्य डॉक्टर इब्राहिम नायकुडी ह्यांच्याबरोबर आम्ही व्यवहार केला होता आणि त्यांची जमीन समतानगरमध्ये आहे. दोन जमिनीचे आम्ही व्यवहार केलेत. एक एक एकरचे दोन जमिनी होते आणि त्या जमिनीसाठी त्यांना चाळीस लाख रुपये ॲडव्हान्स दिले आणि त्यांचा हायकोर्टात एक केस चालू होता. त्या केसमध्ये ते अ, फरार होते. मग त्यानंतर त्यांना थोडं जामीन मिळालं. जामीन मिळाल्यानंतर ते परत जामीन रिजेक्ट झाल्यानंतर आमचा व्यवहार झाला. त्यावेळी त्यांना चाळीस लाख रुपये दिले होते. दिल्यानंतर त्यांनी अ, परत त्या केसमध्ये फरार झाले आणि आमच्या पण केसमध्ये ते फरार आहेत आणि पोलीस प्रशासन त्यांना कुठलंही कारवाई करत नाहीत, अटकाव करत नाहीत आणि त्यांचे हात ओले झाल्यामुळं अ, त्यांनी त्याकडं दुर्लक्ष करतात. आणि माननीय एस पी साहेबांनी ह्या ह्या गोष्टीकडं त्वरितपणे लक्ष द्यावं, नाहीतर आणि जर अन्यथा आम्ही अ, ह्यांची पालकमंत्र्यांची गाडी अडवू आणि आत्मदहनचा इशारा देतो की जिल्हाधिकारी कार्यालय ह्या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यास बसणार आहे. जलद गतीने कारवाई न झाल्यास ही नम्र विनंती एस पी साहेबांना आणि पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.